नमस्कार मंडळी, अशी ढाबा स्टाईल चिकन, तुपातलं चिकन करायचं असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण करूया ढाबा स्टाईल चिकन आणि ते पण गावरान चिकन, म्हणजे जे आपण साध्या कोंबडीचं करतो त्यालाच गावरान म्हणतात. तुम्ही काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आज बनवूया आपण गावरान चिकन, ते पण तुपातलं आणि ढाबा स्टाईल, असं सुंदर छान ग्रेव्ही झालेली आहे मस्त. चिकन अर्धा पावशेर घेतले आणि मीठ घातले त्याच्यामध्ये मॅग्नेट करण्यासाठी. इथं थोडीशी हळद घालायची आहे मॅग्नेटसाठी. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं हे असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस करून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं. आपण कुकरमध्ये चिकन बनवायचं आहे, त्यामुळे तूप घेतले. तूप एक चमचावर घ्यायचं आहे. तुपामुळे चिकन खूप छान टेस्ट लागते. तर एक चमचा घेतलेला आहे. इथं आता मी तूप तापलेलं आहे. एक दोन तीन तमालपत्र घालते. त्याच्यानंतर चार लवंगा, चार मिरे, दालचिनीचा एक तुकडा आणि वेलची एक घालते. तर मी एक छोटा चमचा जिरे घालते. नंतर कांदा बारीक चिरलेला घालते. एक कांदा भाजून घ्यायचा आहे हा छान. कांदा जरा भाजायला लागला आहे तोपर्यंत त्यामध्ये दोन टोमॅटो बारीक छोटे टोमॅटो होते त्याची ग्रेव्ही घालते. हे सर्व भाजून घ्यायचं आहे. पाच मिनटं असं ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटोमधलं मॉइश्चराईज कमी होते आणि टोमॅटो कांदा शिजतो आहे. पाच मिनटं झाले आहेत, तो पण काढायचं. आपला टोमॅटो आणि कांदा चांगला शिजलेला आहे, छान मस्त शिजलेला, त्याचा वास पण छान येतोय. तर आता त्यामध्ये आपलं लाल तिखट मिरचीचं ते घालायचं एक चमचा, एक चमचा धनेपूड घालायचं आहे. लाल तिखट जास्त तिखट नसते त्यामुळे बेडगी मिरचीचं घातलं मी आणि एक टेबलस्पून धणेपूड घातले. तर हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. एका भांड्यात एक चमचा बेसन भाजून घेते, छान भाजून घ्यायचं रवाळ असं. चांगलं भाजल्याचा वास आला की हे बाजूला काढायचं, बंद करायचा गॅस, बाजूला घ्यायचं. आता जे कांदा टोमॅटो प्युरी भाजायला घेतलं त्यात थोडंसं तेल घालायचं, एक दोन चमचे, आणि चांगलं परतायचं. परत थोडं परतल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण भाजून ठेवलेलं बेसन आहे ते घालायचं.
अशा पद्धतीने चांगलं तेलात भाजलं जाते परत आणि तर अशा पद्धतीनं करायचं आहे. आता हे जे भाजले सर्व त्यात हे मॅग्नेट केलेलं चिकन सोडायचं आहे. पाण्यासहितच सोडायचं आहे, पाणी सुटलेलं असते मिठामुळं, तर त्याच्यासहितच ते सोडायचं आहे. परत हे सर्व छान हलवून घ्यायचं. हे गावरान चिकन आहे त्यामुळं ह्याची टेस्ट आणि तुपाची टेस्ट खूप छान येते. तर हे ढाबा स्टाईल चिकन आहे. ह्या चिकनमध्ये गरम पाणी घालायचं एक ग्लासभर आणि परत सर्व हलवून घ्यायचं आहे. आणि मगाशी आपण मीठ थोडं घातलं होतं, तर आता हे बेतानच मीठ घालायचं आहे, थोडंच मीठ घालायचं आहे आणि पूर्ण हलवून पुन्हा घ्यायचं आहे. शिट्टी द्यायची म्हणजे चिकन लगेच शिजतं. आपली एक शिट्टी झालेली आहे, तर गॅस बंद करायचा. आपण पाहूया कसं झालं. छान शिजलेलं आहे आपलं चिकन, तुम्ही पाहू शकता शिजलेलं आहे, असे तुकडे निघतात म्हणजे शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता मी हे एका कढईमध्ये किंवा भांड्यात काढते. आपलं आता हे छान चिकन तयार झालं आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण कमी मीठ घातलं होतं अगोदर, त्यामुळे मीठ घालायचं आहे आपल्याला आवश्यकतेनुसार. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. आपलं ढाबा स्टाईल मस्त चिकन तयार झाले. रोजच्या नेहमीच्या मसाल्यापेक्षा हे ढाबा स्टाईल छान होते, करून बघा, खूप सुंदर लागते, टेस्टी लागते. रेसिपीला कलर पण छान आला आहे आणि मस्त रेसिपी झालेली आहे. तर नक्की अशी रेसिपी तयार करून बघा, अगदी सुंदर होते. आणि गावरान पद्धतीच्या मटणमुळं चिकनमुळं सॉरी खूप सुंदर त्याचा स्मेल पण आला आहे तुपाचा आणि गावरान म चिकन असल्यामुळं खूप छान झालेलं आहे हे ग्रेव्हीसुद्धा आणि चिकनची ही रेसिपी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.